मित्रांनो, अत्यंत गंभीर विषयावर आज मी माझे दोन शब्द बोलत आहे. अत्यंत गंभीर विषय आहे. श्री क्षेत्र नारायणगडाचा तर विषय आहेच, त्याचबरोबर मराठा समाजाला बीडमध्ये टार्गेट केलं जात आहे. खास करून मराठा समाजातील जे दिग्गज आहेत अशा लोकांना आणि खास करून ज्या लोकांनी मनोज जरांगे पाटलांना सहकार्य केलेलं आहे किंवा मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या भूमिकेमध्ये पुढाकार घेतलेला आहे, अशा लोकांना बीडमध्ये टार्गेट केलं जात आहे. आता हे कशा पद्धतीने टार्गेट केलं जात आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण श्री क्षेत्र नारायणगडाबद्दल आपण बोलणार आहोत. नारायणगडाच्या उत्तराधिकारी पदावरून सध्या वाद सुरू आहे आणि यावर मी बोलणं टाळलं होतं. अनेक लोकांच्या मला कमेंट आल्या, काही जणांचे फोन आले, तुम्ही का बोलत नाही, त्याबद्दल तुम्ही का भूमिका घेतलेली नाही. मित्रांनो, ज्या लोकांना माहीत नाही त्यांच्या माहितीस्तव श्री क्षेत्र नारायणगडाच्या पंचक्रोशीमध्ये राहणारा मी माणूस आहे. आमचं गाव हे श्री क्षेत्र नारायणगडाच्या पंचक्रोशीमध्ये येणारं गाव आहे आणि आमच्या पंजोबा आजोबापासून आमच्या घराची नारायणगडाची भक्तीची परंपरा आहे. जितकं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तितकंच आम्ही श्री क्षेत्र नारायणगडाला मानतो. नगद नारायण महाराजांच्या गादीला मानणारी माणसं आहोत. म्हणजे नारायणगड हे आमचं शक्तिपीठ आहे, नारायणगड हे आमचं शक्तिस्थळ आहे, नारायणगड ही आमची प्रेरणा आहे, नारायणगड ही आमची ऊर्जा आहे. आणि अशामध्ये नारायणगडावर आतापर्यंत कसलाही फारसा मोठा वाद दिसत नव्हता, परंतु आत्ताच नेमका वाद का निर्माण होत आहे? सध्या जे विद्यमान महंत आहेत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांनी मनोज जरांगे पाटलांना जो पाठिंबा दिला, जाहीरपणे पाठिंबा दिला आणि प्रेममूर्ती शिवाजी महाराजांचं एक वाक्य गाजलं की तुम्ही साधूला पाहिलं नाही. कलियुगामध्ये साधू पाहणं, साधू भेटणं ही दुर्लभ गोष्ट झालेली आहे आणि जर तुम्हाला साधू पाहायचा असेल तर अंतरवलीमध्ये जा, मनोज जरांगे पाटलांच्या रूपामध्ये तुम्हाला साधू भेटल्याशिवाय राहणार नाही. अनेकांनी प्रेममूर्ती शिवाजी महाराजांच्या त्या वाक्याला ट्रोल केलं, परंतु मी जाहीरपणे व्हिडिओ बनवून त्याचं समर्थन केलं, कारण प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांचा स्वभाव आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. कारण आम्ही त्यांच्या, तुम्हाला अगोदरच सांगितलं, त्यांच्या पंचक्रोशीमध्ये राहणारे आम्ही लोक आहोत, आम्ही भक्तगण आहोत. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, त्यांनी उत्तराधिकारी म्हणून त्यांच्या भाच्याला जरी निवडलं असलं त्याबद्दल 100% आक्षेप असू शकतात. ज्या ज्या लोकांचे आक्षेप आहेत त्या सर्वांचं स्वागत आहे. स्वागत यासाठी आहे कारण आपला देश हा लोकशाही प्रधान आहे आणि खास करून घराणेशाहीला विरोध हा असलाच पाहिजे.
परंतु व्यक्त होताना आपण सोशल मीडियाचा वापर करत आहोत, व्यक्त होताना आपण यूट्यूबचा वापर करत आहोत आणि त्याद्वारे अनेक लोकांमध्ये हा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण एक चुकीचा मेसेज जात आहे, याचं भान मात्र अनेकांना नाही. एकतर लक्षात ठेवा, आपले भयंकर भरपूर लोक विरोधक तयार झालेले आहेत, आपल्याला टार्गेट करणारे अनेक लोक तयार झालेले आहेत आणि अशामध्ये जर आपण आपल्या घरातील वाद जर असा चव्हाट्यावर जर आणला तर बाकीचे लोक बोलणारच आणि तुम्ही आपण सर्वजण त्यांना बोलण्याची संधी देत आहोत. ज्या पद्धतीने याच्या अगोदर नारायणगडाचा उत्तराधिकारी नेमण्याची जी परंपरा आहे त्याच पद्धतीने उत्तराधिकारी नेमला जावा याबद्दल जी लोकभावना आहे त्या लोकभावनेचा मला सुद्धा 100% आदर आहे. लक्षात ठेवा, सध्या जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत संभाजी महाराज, संभाजी महाराज आणि माझा जास्त परिचय नाही, फार फार तर 2-3 वेळा संभाजी महाराज आणि माझी भेट झालेली आहे. परंतु लक्षात ठेवा, मला त्यांच्याबद्दल सुद्धा माझा वैयक्तिक कसलाही आक्षेप नाही, माझा वैयक्तिक कोणाबद्दलही आक्षेप नाही. मी बोलत आहे फक्त सध्या जी चर्चा सुरू आहे सोशल मीडियावरती, यूट्यूबच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून समाज मनामध्ये, समाजामध्ये जी चर्चा सुरू आहे त्याबद्दल मी बोलत आहे. मी उत्तराधिकारी कोण व्हावा, ना संभाजी महाराजांचा समर्थक आहे ना संभाजी महाराजांचा विरोधक आहे. उत्तराधिकारी कोणी जरी झाला तरी त्याला गडाच्या मर्यादेचं पालन करून आपला कार्यकाळ पूर्ण करावा लागणार आहे. त्यामुळे आपला त्या गादीवर विश्वास आहे, त्या गादीवर बसणारा कोणताही व्यक्ती असो त्याच्यावर आपला पूर्णपणे विश्वास आहे, आपली श्रद्धा आहे. माझा या व्हिडिओचा उद्देश लक्षात ठेवा की ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट केलेला आहे अशा लोकांना खास करून बीडमध्ये टार्गेट केलं जात आहे वेगवेगळ्या माध्यमातून. आणि अशामध्ये नारायणगडाचा हा नसलेला वाद आपण जर अशा पद्धतीने जर चव्हाट्यावर जर आणला तर या लोकांना आयतं कोलीत भेटणार आहे. आणि याविषयी अनेक लोकांच्या अनेक चर्चा सुद्धा मला कानावर येत आहेत आणि त्यामुळे अशा निगेटिव्ह चर्चा ऐकून मनाला दुःख होतं आणि या दुःखी भावनातून, दुःखी अंतकरणातून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता येथे लक्षात ठेवा, आपण जर तुमचे आक्षेप असतील तर शिवाजी महाराजांची भेट घ्या. एक वेळेस भेट नाही झाली, दुसऱ्यांदा घ्या, तिसऱ्यांदा घ्या, चौथ्यांदा घ्या, कधी ना कधी शिवाजी महाराज तुम्हाला भेटतील, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि संवाद साधा आणि यातून एक पर्याय काढा, तोडगा काढा. आणि ऑन कॅमेरा नको, कशाला तिथं कॅमेरा घेऊन जाता. म्हणजे आपण जे बोलतो ते सोशल मीडियाच्या, यूट्यूबच्या माध्यमातून त्याचं प्रदर्शन करून काहीही साध्य होणार नाही. तुमचे व्हिडिओ, तुमचे रील्स 4 लोक बघतील, परंतु त्यातून एक गडाकडे निगेटिव्ह बघणाऱ्या लोकांचाच फायदा होईल याचा विचार मात्र कोणीही करताना दिसत नाही.
आणि याच्या अगोदर सुद्धा अनेक विषय आहेत. मी आता येणाऱ्या काळामध्ये पुराव्यासहित बोलणार आहे. अनेक लोकांना अनेक हिंट झालेले असतील. याच्या अगोदरही 3-4 महिन्यापूर्वी, 5-6 महिन्यापूर्वी ज्या बीडमध्ये घटना घडलेल्या आहेत, सध्यासुद्धा ज्या घडत आहेत आणि भविष्यात सुद्धा ज्या घडणार आहेत, ज्या अत्यंत भयानक आहेत. ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट दिला, डायरेक्ट इनडायरेक्ट मदत केली, समोर येऊन मदत केली, ऑन कॅमेरा मदत केली, त्या लोकांना टार्गेट केलं जात आहे आणि हे अत्यंत भयानक आहे. लक्षात ठेवा, माणूस हा विषयाने भरलेला आहे. माणसामध्ये, प्रत्येक माणसामध्ये दुर्गुण आहेत. चांगला माणूस औषधाला शोधून सापडणार नाही. कुठं ना कुठं काही चुका होतात आणि चुका जरी नाही झाल्या तरी त्याच्या आडून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्या माणसाला कसं अडचणीत आणायचं अशा पद्धतीचा एक सुनियोजित डाव सुरू आहे, सुनियोजित प्रयत्न सुरू आहे आणि तो जर आपण हाणून नाही पाडला तर हे फार भयानक होणार आहे. याची जाणीव सर्वांना करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. यावर अजून सविस्तर नंतर बोलणारच आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.